नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी आज आपणास मस्तपैकी उन्हाळा स्पेशल पुदिन्याचं सरबत करून दाखवणार आहे. त्यासाठी मी पुदिन्याची एक जुडी घेतलेली आहे आणि मी थोडासा मुठभर कोथिंबीरचा वापर करून, लिंबाचा वापर करून, जिरे, संध्यावेळ मीठ याचा सर्वाचा वापर करून हे सरबत करणार आहे. तर चला तर आपण करायला घेऊया. चला, हे बघा, आपण पुदिनाचा आपल्याला सरबत करायचा आहे. त्यासाठी मी एक जुडी पुदिना व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून थोडीशी मूठभर कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि आपल्याला त्यासाठी हे दोन लिंबाचा रस लागणार आहे, जिरा पावडर आहे म्हणजे भाजलेलीच जिरा पावडर आणि संदेवे मीठ लागणार आहे, साखर लागणार आहे. हे बघा, अशी साखर लागणार आहे. आणि हे आपल्याला बघा, आपल्याला पचन सुधारते आणि पोटदुखी, गॅस, अपचन, मळमळ, शरीराला आपल्याला थंडावा देणारे हे आपण सरबत बनवणार आहे. डोकेदुखी वगैरे असले ना तरी तुम्ही थोडंसं हे सरबत पियायला ना तरी तुम्हाला बरं वाटतं. आणि सध्या ह्या गरमीमध्ये तर आता मी तुम्हाला बेलफळाचे सरबत दाखवलेले, माझ्याकडे आवळ्याचे सरबत पण चॅनलवरती तुम्हाला दाखवलेले. आता मी हे पुदिन्याचे दाखवते. मी वेगवेगळ्या तऱ्हेचे सरबत पण घरामध्ये बनवून पिते, पण व्हिडिओ दाखवायला होत नाही. त्याच्यामुळे असे उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला शरीराला थंडावा देणारे सरबत आपण नक्की प्यायचे. ह्याच्यामुळे काय माहिती, आपलं वजन पण थोडंसं नियंत्रणात राहण्यात मदत होते. आपल्याला थायरॉईड असल्यामुळे थोडंसं जरासं अशा प्रकारचं सरबत वगैरे तुम्ही पियायलात ना तर तुमच्या शरीराला थायरॉईड वगैरे आहे तर जरासं थंड कमी, आणि कधीतरी आपलं थंड पिलं तरी चालून जातं. आता उन्हाळा आहे, थोडंसं थंड पियायला तरी चालून जातं. तर आता अशा प्रकारे हे मी व्यवस्थित धुतलेलं आहे. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेते व्यवस्थित, त्याची बारीक अशी पेस्ट करून घेते. हे बघा, आता मी हे सर्व पुदिना आहे या मिक्सर जारमध्ये घालून घेते. हा बघा, पुदिना तुम्ही चिकन मटनमध्ये पण घाला, त्याने छान अशी चव येते. इतर जेवणाच्या पदार्थामध्ये पण पुदिना वापरला तरी चालतो, पण चिकन मटनमध्ये आवर्जून वापरा, जेणेकरून जो चिकन मटनला जो हिंवसपणा असतो तो येत नाही. पुदिन्याचा फायदा पण जेवढा चांगला आहे आणि पुदिना तब्येतीला पण खूप चांगला आहे, त्यामुळे पुदिन्याचा वापर करावा. आता ही मी पेस्ट करून घेते. हे बघा, आपण आता ही पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि मी ह्यामध्ये थोडासा फूड कलर पण वापरणार आहे. तर आपण चला करायला घेऊया. हे बघा, मी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण ही आता साखर घालून घेऊया आणि यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हे बघा, आपल्याला साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. मी फास्ट गॅस करूनच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे साखर विरघळली गेली की मग आपण हे पुदिन्याची पेस्ट ह्यामध्ये घालून घेऊया. पुदिना कोथिंबीरची जी पेस्ट केली आहे, आता ही मी साखर विरघळून घेते. ही बघा, साखर अशी विरघळली गेली आहे. आता आपण ही पुदिन्याची पेस्ट ह्यामध्ये घालून घेऊया आणि मा मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं ढवळत राहायचं आहे सतत.
हे बघा, मी मिक्सर जारमध्ये पाणी घालून पण यामध्ये हे थोडं पाणी घालून घेतलं. आता हे बघा, हे चरचरीत आहे, तसं पण सरबत ठेवून देतात आणि तसं पण तुम्हाला पियायला आवडतं आणि एखाद्याला नाही आवडत तर व्यवस्थित आपण आता हे घेतलं तर अर्क ह्या पाण्यामध्ये उतरला जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही गाळून जरी सरबत पियायला तरी चालून जातो, कारण एखाद्याला ते चरचरीतपणा पाहुणे मंडळी वगैरे कुणाला ते आवडत नाही, त्याच्यामुळे आपण गा गाळून घ्यायचा. आता ह्याला बघा, हा हिरवा रंग छान आहे, पण थोडासा अगदी मी नंतर फूड कलर थोडासा घालणार आहे, जास्त नाही, ऑप्शन आहे ते नाही घातलं तरी चालून जातं, पण थोडासा मी घालणार आहे. बघा हा आता ह्याला हिरवा कलर छान आहे, पण ते गरम झाल्यावर तर थोडंसं हे बदलतो कलर, त्याच्यामुळे थोडासा कलर घालायचा. आता हे मी व्यवस्थित हे असं ग जरासं असं म्हणजे पाक घट्ट होईपर्यंत, जास्त नाही, असं थोडंसं पंधरा वीस मिनटं असं छान असं ढवळून घेत राहायचं, पंधरा वीस मिनटं. हे बघा, हे असं शिजत असताना फास्ट करायचा गॅस, स्लो करायचा गॅस, फास्ट करायचा, स्लो घ्यायचा, कारण जे बाहेर ओतून जाऊ नये म्हणून लगेच स्लो करायचा. असं करून आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे दहा मिनटं झाले मी करते. आता यामध्ये आपल्याला हे जिरा पावडर आणि आपलं काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ घालून घ्यायचं आहे. सैंधव मिठामुळेच कोणत्याही सरबताला छान अशी चव येते. आणि सध्या गरमी भरपूर आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे सरबत करून प्या नक्की. म्हणजे आपल्या शरीराला जेवढं पाणी मिळेल, निदान दिवसाला आठ ते दहा ग्लास तरी पाणी आपल्या शरीरात गेलं पाहिजे. ते नाही पिलं तर थोडंसं एक दोन ग्लास सरबत तरी प्या. आता ह्यामध्ये मी ही जिरा पावडर टाकून घेते. ही मी भाजून घेतलेली जिरा पावडर आहे, कच्ची जिरा पावडर असेल ती टाकू नका, चव नाही येत त्याला. आणि हे आपलं काळं मीठ, ह्याने छान अशी चव येते. आणि हा मी थोडासा अगदी फूड कलर घेतला आहे, असं घालायची गरज नाही लागणार, पण थोडासा घालते जरा, त्याने थोडासा अजून छान असा कलर येतो. हे बघा, तर आता हे परत अजून दहा मिनटं मी दहा मिनटं करून घेतलेलं, अजून दहा मिनटं मी करून घेते. हे बघा, आता असं किती घट्ट होत आलं आहे. आता बारीक गॅस करून दाखवते. आपलं पाणी पण भरपूर, आता वीस वीस मिनटं बोललेली मी, पंचवीस मिनटं झाली. आणि हे बघा, याला जो चिकटपणा आला आहे, हे बघा चिकटपणा आला आहे. आपल्याला काय एक तारी पाक करायचा नाही, फक्त असं चिकट व्हायला हवं आहे. आणि आता हे मी गॅस बंद करून घेते आणि आपण थंड झाल्यावरच ह्यामध्ये लिंबाचा रस घालून द्याय घ्यायचा. तुम्ही जर आधी घातलात तर तुमचं हे सरबत कडू होणार, म्हणजे गरम असताना किंवा गरम करताना घालायचं नाही, गॅस बंद करून घ्यायचा. आणि हे मी पंखा लावते आता किचनमधला, आणि थंड झाल्यावरती आपण ह्यामध्ये लिंबाचा रस घालून घेऊया. हे बघा, आता हे असं थोडंसं थंड झालं आहे. गॅस चालू असताना कधी हे करायचं नाही. आता मी पंखा लावून हे थंड करून घेतलं आहे आणि दोन लिंबाचा रस ह्यामध्ये घालून आपल्याला हे एकजीव करून घेऊया. तुम्ही डायरेक्ट पण असं सरबत पिऊ शकता, पण आता मी हे गाळून घेते.
आणि मग हे करते, सरबत बनवायचं दाखवते. चला आता हे मी गाळून घेते जरा. हे बघा, आता हे मी व्यवस्थित असं गाळून घेतलं आहे. आपण कसं पाहुणे आलं तर त्याला चरचरीत लागला पाहिजे नाही म्हणून हे मी असं गाळून घेतलं. आणि हे फेकून द्यायचं नाही, आपण छोट्याशा बाटलीमध्ये भरून त्याचं पण आपल्याला घरात स्वतःला सरबत आपण हे पिऊ शकतो. अशा प्रकारे हे पण पिऊ शकतो, पण असं गाळवालं पाहुण्यांना देता येत नाही, त्याच्यामुळे आता हे आपण बाटलीत पण भरून ठेवू शकतो. हे थोडं झालं, जसं जसं संपेल तसं आपण परत परत करू शकतो. आता मी तुम्हाला सरबत कसं करायचं ते दाखवते. हे बघा, यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर बर्फ घालून घ्यायची. ज्यांना आपल्या पाहुणे वगैरे आले तर ते बर्फाचं पा-, सरबत पितात, त्यामुळे बर्फ घालून घ्यायचे. हे बघा, सब्जा घालून घ्यायचा. सब्जा हा थंड आहे सध्या उन्हाळ्यामध्ये, आणि ज्यांना जे उष्णता असेल ज्यांच्या शरीरामध्ये त्यांनी सब्जा आवर्जून खावा. आता हे बघा, आपल्याला ह्यामध्ये पुदिन्याचा सरबत अगदी अर्धा चमचा जायसारखा ओतून घ्यायचा आहे, जास्त नाही आहे, कारण अर्धा अर्धा ओतायचं, जास्त ओतायचं नाही. बरोबर हे माप आपलं एक ठेवून द्यायचं, आपण किती चमचा घातला आणि सरबत आपलं कसं झालं त्यानुसार. आणि आता ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. खूप चांगला होतो बघा, उन्हाळ्यात नक्की करा. हे बघा, यामध्ये जर तुम्हाला चुरून अशी पानं घालून घ्यायची असतील ती पण घालून घ्या, दाताखाली आली तर ती छान लागतात. आणि जर तुम्हाला हे सरबत बनवायचं असेल तर सोड्यामध्ये पण बनवलं तरी खूप चांगलं लागतं. हे बघा, आणि आपण आता सजावटीसाठी म्हणून आपलं पुदिन्याची पानं त्यावरती ठेवून द्यायची. हे बघा, छान असं आपलं हे पुदिन्याचं थंडगार उन्हाळा स्पेशल असं सरबत तयार झालेलं आहे. नक्की करा, खूप छान होतं बघा. कलर पण खूप छान दिसतो. थोडासा मी फूड कलर वापरला आहे, नाही वापरला तरी चालला असता, पण मी आपला थोडासा वापरलेला आहे. तर नक्की करा. आणि सजावटीसाठी मी आपलं लिंबू हे केले. आणि मग तुम्हाला स्ट्रॉने पियायचं असेल किंवा ग्लासाने तोंड लावून पियायचं असेल, तुम्हाला जसं जमत असेल तसं प्या, नक्की करा. हे बघा मंडळी, मी छान असं आपल्याला उन्हाळा स्पेशल किंवा तुम्ही ज्याला गरमी असते कायमची त्यांनी कायम जरी पियालं तरी चालतं, असं मी आपणास हे पुदिना सरबत करून दाखवलं आहे. लिंबू आणि थोडीशी कोथिंबीरचा वापर करून, जिरा पावडर, परत आपला संदेव मिठाचा वापर करून हे पुदिना सरबत करून दाखवलं आहे. आपण नक्की करा. अशा नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.